जय शिवराय मित्रांनो, आज आपण बागलाण तालुक्यातील एका दुर्लक्षित आणि अपरिचित किल्ल्याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि तो किल्ला म्हणजे किल्ले अजमेरा. आपल्या पाठीमागे दिसतोय हा किल्ले अजमेरा, त्याच्यावर असलेला भगवा ध्वज आपण इथून बघू शकतो. आणि या अजमेरा किल्ल्याकडे येण्यासाठी आपण बागलाण तालुक्यातील अजमेर सौंदाणे ह्या गावात आल्यानंतर हे जे पाठीमागे आपल्याला पहाडेश्वर मंदिर दिसतंय, या पहाडेश्वर मंदिरापासून या किल्ल्यावर जाणारी वाट सुरू होते. तर दुंधेश्वर डोंगर रांगेत असलेला हा दुर्ग आज आपण बघूया. श्री क्षेत्र पहाडेश्वर, पहाडांमध्ये असलेला महादेव पहाडेश्वर, नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील अजमेर सौंदाणे ह्या गावातून एक रस्ता पहाडेश्वर मंदिराकडे जातो. साधारण हे अंतर 4 किलोमीटर आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मंदिर आणि तेथील वातावरण अतिशय प्रसन्न आहे. पहाडेश्वर मंदिर व त्याच्या आजूबाजूचा प्रदेश अतिशय स्वच्छ आणि सुंदर ठेवलेला आहे. पहाडेश्वर मंदिराच्या पाठीमागेच आपल्याला अजमेरा किल्ला दिसतो आणि किल्ल्यावरील भगवा ध्वज आपल्याला खुणावत असतो. पहाडेश्वर मंदिराच्या कंपाऊंडला लागून एक कच्चा रस्ता डोंगराला खेटून पुढे जातो. या रस्त्याने चालत गेल्यावर 10 मिनिटात उजव्या बाजूला एक पत्र्याची शेड दिसते. त्यात शेंदुराचे ठिपके आणि त्रिशूळ काढलेला मोठा खडक आहे. स्थानिक लोक त्याला माऊली म्हणून ओळखतात. डाव्या बाजूला एक खडक आहे, त्याला म्हसोबा म्हणतात. या म्हसोबाच्या मागे जो डोंगर आहे त्यात आदिवासींचा डोंगरदेव गुहेमध्ये आहे. डाव्या बाजूला अजमेरा किल्ल्याचा डोंगर आणि उजव्या बाजूला डोंगर देवाचा डोंगरमधून एक पायवाट खिंडीपर्यंत जाते. तर सुरुवातीला आपण त्या दोघी डोंगरांच्या मध्ये असलेल्या खिंडीपर्यंत पोचायचं. बरेचसे दुर्गप्रेमी आतूनच किंवा मधूनच कुठल्याही भागातून किल्ला चढायला सुरुवात करतात. मात्र ती खडी चढण व तो भाग घसाऱ्याचा असल्यामुळे आपण दोघी डोंगरांच्या खिंडीमधून जाणे जास्त सोयीचे ठरते.
दोन्ही डोंगरांच्या घळीमधून चालल्यानंतर साधारण अर्ध्या ते पाऊण तासात आपण किल्ल्याच्या उद्ध्वस्त प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. आणि जेव्हा आपण त्या घळीतून जातो तेव्हाच आपल्याला ते उद्ध्वस्त प्रवेशद्वार, तटबंदी, बुरुज इत्यादी अवशेष बघायला मिळतात. म्हणजेच हा किल्ला असल्याचा आपल्याला हा पुरावा सापडतो. जर आपण इतर भागातून चढाई केली तर आपल्याला हे अवशेष मात्र बघायला मिळत नाही. उद्ध्वस्त प्रवेशद्वाराचे दगड आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. बुरुज आणि तटबंदी जरी ढासळली आहे, मात्र काही चिरे अजूनही तग धरून आहेत. 2854 फूट एवढी समुद्रसपाटीपासून उंची असलेला हा दुर्ग गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. तसेच दुंधेश्वर रांगेमध्ये मध्यम श्रेणीतील हा गिरिदुर्ग येतो.
माथ्यावर आल्यानंतर गडमाथा अतिशय विस्तृत आहे. पाठीमागे आपल्याला एक भगवा ध्वज त्या टोकाला लावलेला दिसतोय आणि इथे सुद्धा मागे एक भगवा ध्वज आहे. तर गडमाथ्यावरती पाण्याचे टाके, काही उद्ध्वस्त वास्तूंचे अवशेष आणि कोरडे पडलेले तलाव आणि एक शिवलिंग आपल्याला बघायला मिळतं. तर आता आपण या सर्व अवशेष बघूया.
गडावर प्रवेश केल्यावर आपल्याला प्रशस्त गडमाथा बघायला मिळतो. थोडं पुढे गेल्यावर एक ध्वज आपल्याला दिसतो आणि ह्या ध्वजाशेजारीच कातळात कोरलेले चार छोटे खड्डे बघायला मिळतात. हा किल्ला चौकीचा किंवा टेहळणीचा असल्यामुळे टेहळणी करण्यासाठी, डोक्यावर काहीतरी आच्छादन करण्यासाठी या खड्ड्यांमध्ये बांबू वगैरे टाकून डोक्यावर आच्छादन केलं जात असे व येथून आजूबाजूच्या भागाची टेहळणी केली जात असे. नाशिक जिल्ह्यातील बागलाण भागात सालोटा, साल्हेर, मुल्हेर, डेरमाळ, पिसोळ सारखे मोठे किल्ले आहेत. तसेच बिष्टा, कर्हा, दुंधा, अजमेरा सारखे अपरिचित किल्ले आहेत. सटाणा तालुक्यातून जाणाऱ्या दुंधेश्वर डोंगर रांगेवर असलेल्या ह्या चारही किल्ल्यांचा चौकीचे किल्ले म्हणून वापर केला जात असे.
झेंड्याच्या दिशेने चालायला सुरुवात केल्यावर उजव्या बाजूला एक उंचवटा दिसतो. या ठिकाणी उद्ध्वस्त वास्तूंचे अवशेष आहेत, तर डाव्या बाजूला एक कोरडा तलाव आहे. तलावामध्ये सुद्धा काही पाण्याची बुजलेली टाकी आपण बघू शकतो. पायवाटेने पुढे गेल्यावर आपल्याला उजव्या बाजूला एक महादेवाचे उद्ध्वस्त या दोन टाक्यांपैकी एक टाकं बुजलेलं आहे तर दुसरं हे पाण्याने भरलेलं आहे. मात्र यातील पाणी हे पिण्यायोग्य वाटत नाही. या टाक्याची जर रचना पाहिली तर अतिशय सुबक हे टाके आहे. येथून आपल्याला आजूबाजूचा परिसर तसेच कर्हा, बिष्टा हे किल्ले बघायला मिळतात. आता आपण खालून जो भगवा ध्वज आपले लक्ष वेधून घेत होता त्याचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, कधी काळी इतिहासाचा मूक साक्षीदार असलेल्या या अजमेरा किल्ल्याला आपण एकदा नक्कीच भेट द्या. जय शिवराय.